मित्रांनो, जय शिवराय. आणि घरनिकीचा राजा माळशिरसचं मैदान झालं. मैदानातला प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला घरनिकीचा राजा. अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातला ताईत असलेला घरनिकीचा राजा आणि सलग जवळपास 2 ते अडीच महिन्यानंतर कमबॅक झाला. आणि एक विशेष म्हणजे विशेष असं वाटलं की 2च दिवस झाले दादांना भेटलो, दादांच्या घरा राजाच्या गोठ्यावरती गेलो, दादांना भेटलो, दादांना शुभेच्छा दिल्या, पण त्या वेगळ्या मैदानाच्या होत्या आणि दादांनी एक सरप्राईज दिला. तर दादा काय सांगाल, 2च दिवस झाले.
आता काय, आता तुम्हाला मी सांगितलं होतं केवळला पळणार म्हणून आणि इथं आलो आज.
काय असं सस्पेन्स का ठेवला नाही?
नाही, ते अचानकच ठरलं. सकाळी आम्ही, तुम्ही मला वाटतं इथं पाक 10 गट पळाल्यावर आम्ही इथं उतरला बैल. इतकं लेट आम्ही आलो इथं, कारण आम्हाला येणं नव्हतं ना. सकाळी बी पाऊस येत होता, मग म्हटलं पुन्हा पाऊस उघडल्यावर ना जुळणी आमची, आणि मग इथं पोचलोय आम्ही.
दादा, त्या दिवशी परवाचीच गोष्ट आहे, बैल आजारी होता आणि चांगलाच आजारी होता.
अच्छा,
आजही त्याच्यावर थोडासा असर आहे.
हाय की सर, आता तुम्हाला मी सांगितलं होतं का त्या दिवशी की बाबा बैला तकंड आला आणि काय की सुजलं बैलाला, इंजेक्शन केल्यावर तो कव्हर वाय झाला आणि त्यातनं तो मला वाटतं कालच्या दिवसातच कव्हर होऊन आज पळाला एवढा बैल.
आणि मी तुम्हाला म्हटलो होतो की राजा 100% जे मैदान पुढचं गाजवल त्या मैदानात नंबर.
नाही, खरं ठरलं की खरं ठरलं. आपलं परवाचाच हा विषय आहे. 2-3 तास आपण परवा चर्चा करत बसलो होतो.
बर, काय सांगाल, शनी शिंगणापूरचा जो हा होता chitrya होता, चित्र्याच, तर कसा त्यांचा पायरा तुमचा लागला?
आता ते पायरा बाबून केला होता, पण येऊ का राहू येऊ का राहू करत करत आम्ही इथपर्यंत पोहोचलोय ना.
दादा, इतका मोठा हिंदकेसरी आपला नंदी आणि आपण शनी शिंगणापूरच्या चित्र्यासोबत पायरा लावला, तर ते नेमकं म्हणजे गणित नाही कळालं अचानक.
गणित ते वय कसं असतंय, जरा नवीन सुरुवात केली का वरचे पैरवाले जरा असते ती कमी जास्त होतच जरा. ज्या वेळेला वर आपण निघू त्यावेळेला मग पहिल्यापासून ही सुरुवात करावी लागते. कमबॅक म्हणजे पहिल्यापासून करायला लागते, खालनं वर जायचं असते ना, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे होतच.
म्हणजे तुम्ही जे सांगितलं होतं का गरीबाचा बैल घेऊन पळायचा, ते आज सार्थ झालं आणि खरं ठरलं ती गोष्ट.
हो, खरं ठरली की.
बर, या जवळपास किती महिने झाले, किती महिन्यानंतर गुलाल मिळाला?
मला वाटतं 2-2.5 महिन्यानंतर गुलाल मिळाला.
2.5 महिन्यानंतर.
हो,
या 2.5 महिन्याच्या काळात काय काय घडलं नेमकं?
2.5 महिन्याच्या काळात भरपूर घटना घडल्या, पण फक्त मग आम्हाला काय केलं माणसाने, म्हणजे प्रेम दिलं की बाबा हो द्या लवकर साळला येऊन बघायचे आणि म्हणायचे बाबा लवकर साळला होऊन ये मैदानावर, एवढेच माणसं म्हणणार नाही. येऊन बसणार तासभर बायला बशीच बसत होते, घरी बसत नव्हते. एवढं प्रेम माणसाने दिले.
दादा, एक अनुभवला आज की जवान पोर आहे, जे बैलात गुलाल झाला मैदानावर की त्यांच्याजवळ लोक जमा होता.
पण आज एक वेगळी क्रेज आहे. आज म्हातारा माणूस 61 वर्षाचे बाबा त्यांच्याजवळ आज तरुण पोरं येऊन फोटो काढताय, काय कारण?
कारण कसं आहे, ती बैलामुळे आहे, राजा आहे, त्याला कारणीभूत एकमेव राजा. आपल्याला कोण बाई विचारतं, कोण बघतं आपल्याकडे?
असं कसं म्हणता येईल? 1.25 कोटी रुपये येऊन सुद्धा तुम्ही बैल दिला नाही.
मग ते राजाच आहे ना.
हो ना मग.
मग राजा.
तेच प्रेम आहे ना.
हा, मग ती
तुम्ही लक्ष्मी दारावर ठेवली म्हणूनच हे प्रेम तुमच्या जवळ आहे.
हो, ते इकला नाही म्हणूनच ही प्रेम आहे, नाहीतर इकला असता तर कोण विचारते कोणाला?
राजाला नक्की काय झालं होतं ह्या अडीच महिन्याच्या अगोदर? नेमकं कशामुळे तो इतका वेळ म्हणजे गोट्यावर?
कसं झालं होतं, पळशीला जरा बैल बिघडला, पुन्हा तिथं मार खाल्ल्यावर आम्ही काशेगावला गेलो. तसंच काशेगावला बी गट पास केल्यावर पुन्हा बैल बिघडला. आणि तिथनं संध्याकाळी आम्ही आलो माघारी, डॉक्टर बोलवला तर 105 ताप होता त्याला. मग तिथनं पुढं आम्ही ट्रीटमेंट चालू केली. मग पुन्हा ते मंगळवेढा डॉक्टर बोलवलं, त्यातला म्हणला जरा मला काय वेगळं दिसतंय. मग मंगळवेढ्यात आलं, त्यांनी ट्रीटमेंट केली आणि मग पुन्हा बैल जाग्यावर आला.
दादा, त्याचा पाय नेहमी वर राहतो, बघतोय आपण, त्याच्यावर ट्रीटमेंट भरपूर झाली तरी पण पळतोय तो, तरी पण इतका पळ.
हो हो, ज्या दिवशी त्यानं पाय वर धरला त्याच्या पहिल्याच पाडाव त्यानं कासारा नाही सोडून दिला. तीन पाया ही अशी त्याची खासियत आहे. चार पायापेक्षा तो तीन पायावर ज्या वेळा आला त्यावेळेला त्यानं कासरा नाही समोरच्या बैलाला सोडून दिला नाही.
एक नंबर केला तिथे पाया
हम्म.
बर,
तेव्हापासून आज तीन पायाला पोहोचतो, एक
हम्म.
म्हणजे आजपर्यंत तीन पायावरच येतो.
नंबर.
तीन पायावर आहे. आता बी आहे बघा तुम्ही.
हो, तीन पायावरच. आज दादा नक्की काकीच्या हाताना पुरणपोळी तुम्हाला.
<laughs>
काकीने जे सांगितलं परवाच्या दिवशी, हा तेच आमरस पोळी. आज काकीने परवाच सांगितलं की राजा पहिला नंबर जर घेऊन घरी आला तरच तो लाडाने खातो आणि दुसरा तिसरा किंवा कोणताही नंबर केला तर त्याला राग येतो, तो थोडासा राग राग करतो तेव्हा.
हो, बरोबर आहे. मग आता तुम्ही समोर बघता, एक नंबर झालाय म्हणून शांत आहे, नाही तीन नंबर झाला तर ते एवढं शांत राहत नाही.
शांत आहे. बरोबर. परवाच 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 मी गोठ्यावर आलो, तुम्हाला हात लावून नाही दिला ते.
नाही दिला की आज तुम्ही धरा बघा आता.
आज सगळ्यांना फोटो काढून दिले ते.
हा, मग
तर काय सांगाल, या परतीच्या काळात तुमच्यावर काय प्रसंग आला आणि कसं सामोरे गेलं तुम्ही?
आता हे बघा, प्रत्येकाच्या जीवनात चढ उतार राहतो, त्या पद्धतीनंच आपण का आपल्या संसार प्रपंचात सुद्धा चढ उतार राहतोच ना, त्या पद्धतीनंच आपण सामोरं गेलं पाहिजे ना. गादी राहणं खचून नाही गेलं पाहिजे नाही ना, खचला का तो संपला, ही माझ्या मते. पण खचायचं नाही. तर आज मार खाल्ला तरी उद्या लढायचं आहे आपल्याला, पण सोडायचं नाही, एवढंच ध्यानात.
कोणत्या मैदानात पळताना दिसेल परत एकदा पुन्हा?
24ला, 24ला, हा 24ला.
24ला. हा हा नाव सांगा.
सागर गोरड.
बर.
गोरडवाडी.
काय राजा सोबत नेमकं?
राजाचं लय मोठं फॅन आहे आम्ही.
हा, हा.
लय मोठं म्हणजे आमच्या बी घरी बैल आहे ती.
कोणतं गाव तुमचं?
गोरडवाडी, माळशिरस गोरडवाडी.
बर, तुमच्या घरी बैल आहे.
हा.
बर, तरी राजाच्या
राजाचं म्हणजे आमची गाडी लागल्यानंतर जेवढा आम्हाला आनंद होत नाही तेवढा राजाचा गाडी लागल्यानंतर आनंद होतो आम्हाला.
हा हा बरोबर. 2-2.5 महिने झाले राजाला गुलाल नव्हता.
राजाची कमीत कमी आम्ही 7-8 वेळा जाऊन भेट घेतली असेल आणि तिथे गेल्यानंतर आम्ही 10-11 तास तर येत नव्हतो घरी, तिथेच बसून असायचो.
गोट्यावर. बर.
हे राजा पळावी ही इच्छा होती आमची.
गोट्यावरच राहणार ते, घरी बसत नव्हतं.
गोट्यावरच रात्रीच्या 1-1 वाजता आम्ही घरी आलोय राजापाशी बसून.
हा, तिथंच बांधला होता, तिथंच बसणार समजा.
हा
2-2.5 महिने झाले राजावर गुलाल नव्हता आणि ह्या काळात तुम्ही दादांना सहकार्य केलं, म्हणजे एक हिंमत म्हणावं लागेल.
हो. धीर देणं ही म्हणजे काळाची गरज आहे. धीर देणं ही महत्वाचा मुद्दा आहे. जे धीर देतात ती जवळ राहतात.
चांगल्या काळात कोण पण येतो, वाईट काळात आली पाहिजे.
चांगल्या काम. हा,
चांगल्या काळात कोण पण येतो, वाईट काळात माणसं पाहिजे राजा बरोबर.
कसा वाटतो राजाचा कमबॅक, कसा वाटतो?
राजाचा कमबॅक एकदम जोरात आहे आणि तो इथून पुढे एक नंबरच करणार. 24 तारखेला पण तुम्हाला दिसणार, एक नंबरातच दिसणार तो राजा आहे तो.
राजा कोणत्या मैदानात दिसणार दादा?
केवळच्या.
केवळच्या.
हा,
पायरा?
पायरा ते नाही, ते बाबा माने करते
ते काय ते सांगू शकत नाही.
तुम्हाला मैदानातच दिसणार.
आमचं. हा, पण बैल दिसणार 24 तारखेला.
मित्रांनो, 2 दिवसापूर्वी सस्पेन्स ठेवलं, ते सस्पेन्स आज उघड झालं. आजही दादांनी मला क्लिअर सांगितलं नव्हतं, पण झालं आणि गुलाल झाला, पहिल्या क्रमांकाचा मानकरी झाला. आणि नक्कीच राजाचा प्रवास 2-2.5 महिन्याचा जो काळ होता तो खरंच खडतर होता आणि पुन्हा एकदा एकदम जोमाने कमबॅक केला. आणि सेमीलाच मी दादाला सांगितलं होतं की राजा कुठेतरी कमबॅक जोरात करणार आणि ते सक्सेस झालं दादा.
झालं झालं.
चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि राजा भविष्यात एक नंबरचाच मानकरी ठरू याच शुभेच्छा. पुढचा सोबतचा जो नंदी होता chitrya, शनी शिंगणापूरचा, या चित्र्याचं सुद्धा भविष्य उजळलं म्हणावं लागेल, कारण की एका हिंदकेसरी नंदी सोबत त्याचा पायरा झाला, पळाला आणि पहिल्याच मैदानात त्याचा गुलाल झाला, एक नंबरचा गुलाल झाला. आज वेगळा आनंद त्याच्या चेहऱ्यावर पण असेल. आपण घेऊ त्यांची पण मुलाखत घेऊ. तर मित्रांनो, शनी शिंगणापूरचा chitrya आहे आणि एका मानाच्या नंदीसोबत नंदीच्या गळ्यात पळणं आज त्या मालकासाठी काहीतरी अविस्मरणीय घडलं. पैलवान, चित्र्याचे मालक, सांगा काय कसं घडलं आज?
चांगलं नियोजन होतं आणि एक नंबर झाला. चांगलं नियोजन झालं.
कसं कसं नियोजन लागलं सांगा.
नियोजन काल आम्ही बिंदोडला गेलतो. विशाल भाऊचा फोन आला, असं असं नियोजन झालं म्हणून. आम्ही बिनजोड तिथं बिनजोड चित्र्याची बिनजोड करून एक तासभर आराम देऊन बैल इकडे घेऊन आलो. रात्री 2 वाजेपर्यंत मैदानावर पोहोचलो.
म्हणजे बिन
चित्र्या इकडे.
बिनजोड करून इतका मोठा, इतका लंबा प्रवास करून आज एक नंबर केला.
एक नंबर केला. हो.
बर. काय सांगाल बरं, किती मैदान हे ह्या साईड, या भागात किती मैदान?
या भागात त्याच पाच मैदान असेल गुलाबाचं, तसे भरपूर झाले. शेमीला टाकाटाकीत गाडी उतरायची.
मला सांगा, ज्या नंदीने जवळपास अडीच महिने दुःखाचा सावटात होता gharnikicha राजा आणि हिंदकेसरी महाराष्ट्राच्या बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातलं ताईत आहे, आज त्या नंदीच्या गळ्यात पळाला chitrya, काय सांगा?
भारी बोललो ना, भारी नियोजन झालं, मनासारखी गाडी वळली.
काय आनंद काय?
आनंद सगळ्याला आनंद झाला, घरी पण आनंद झाला, सगळे मित्र परिवार सगळ्यांना आनंद झाला. राजाच्या काळात chitrya पळाला, सगळ्यांना आनंद झाला.
नक्की कोणत्या आता पुढच्या आगामी कोणत्या मैदानात chitrya पुन्हा दिसेल?
आता 22 ला chitrya पळणार आहे आमच्या तिकडं, नंतर पुढं मैदानाच्या इकडं करून येऊ. हो.
तर नक्की मित्रांनो, शनी शिंगणापूरचा chitrya होता आणि एक सर्वसाधारण कुटुंबातला नंदी पुन्हा एकदा चर्चेत आला आणि gharnikicha राजा, ज्या राजासोबत त्यांनी पळून आज माळशिरसच्या मैदानात प्रथम क्रमांक मिळवला, असा हा chitrya. आणि पुढचा प्रवास या चित्र्याचा अखंड चालत राहो, गुलालात राहो, या शुभेच्छा. धन्यवाद.